एक महत्त्वाची बातमी आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसे हे दोघे एकत्रपणे लढणार आहेत. खासदार Sanjay Raut यांनी प्रथमच या युतीच्या संदर्भातली ही घोषणा केली आहे, कारण एकत्र ते दोघे जण ठाणे महानगरपालिकेची निवडणूक लढणार आहेत. ठाण्यामध्ये ठाकरे हे ठिकऱ्या उडवतील अशा शब्दामध्ये Sanjay Raut यांनी निशाणा साधलेला आहे. तर दोन्ही भाऊ एकत्र लढतील त्यावेळेला ताकदही दिसेल. भाजपच्या अबकी बार सत्तर पार याला देखील राऊतांनी आज प्रत्युत्तर दिलंय. दोन भावांचं अबकी बार पंचाहत्तर असं Sanjay Raut यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्यामुळे ठाणे महानगरपालिकेची निवडणूक ही अधिक रंगतदार होणार आहे.
आम्ही आणि मनसे महा ठाण्यामध्ये लढणार आणि सत्तेवर येणार. आमचाही नारा पंच्याहत्तर पार आहे. बोला,
राष्ट्रवादी राष्ट्रवादी सोबत असणार महाविकास आघाडी
काय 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 काय
आमचाही नारा पंच्याहत्तर पार.
ते म्हणतात सत्तर पार, भाजप
आमचा पंच्याहत्तर,
पाच जास्त जागा आहेत का?
आमचा पंच्याहत्तर. अहो दोन ठाकरे आहेत ना, दोन ठाकरे सप्पे भारी.
नाही पण सोबत राष्ट्रवादी आव्हाड पण असणार का सोबत? कारण.
बघा, ह्याच्यावर चर्चा होत राहील. हा सोबत आहे का, तो सोबत आहे का, या क्षणी दोन ठाकरे करणार सगळ्यांनी.